Dharni तालुक्याअंतर्गत येणाऱ्या राणी तंबोली गावातील शेकडो शेतकरी बांधव पुरुष व महिला आपल्या शेतांचा पंचनामा करून दुष्काळग्रस्त घोषित करून शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याबाबत मागणीला अनुसरून शुक्रवारी दुपारच्या सुमारास धारणी तहसीलवर धडकले. राणी तंबोली शेत शिवारामध्ये यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून तात्काळ पंचनामा करून शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याबाबत मागणीचे निवेदन धारणी तहसील यांना सादर करण्यात आले. प्राप्त माहितीनुसार धारणी तालुक्याच्या ग्रामीण भागात यावर्षी पावसाने सुरुवातीच्या तब्बल दोन महिन्यांपर्यंत सरासरी हजेरी लावली नव्हती. मात्र ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीपासून सततची अतिवृष्टी झाल्याचे दिसून आले आहे. यालाच अनुसरून राणी तंबोली गावातील शेकडो शेतकरी आपल्या शेतात अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानाबाबत नुकसान भरपाईच्या प्रमुख मागणीला अनुसरून धारणी तहसील कार्यालयावर ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेकडोंच्या संख्येत धडकले होते. राणी तंबोली शेत शिवारातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परिणामी आम्ही कर्जबाजारी झालो आहोत आणि आमच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. म्हणून आमच्या शेतांचा निपक्ष पंचनामा करून ओला दुष्काळ घोषित करून सर्व शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याबाबत मागणीचे निवेदन धारणीचे तहसीलदार प्रदीप शेवाळे, तदनंतर उपविभागीय अधिकारी प्रियवंदा माळदडकर तसेच गटविकास अधिकारी बाळासाहेब रायबोले यांना देण्यात आले. राणी तंबोली येथील शेतकऱ्यांनी आपल्यासोबत नुकसान झालेल्या पिकांचे नमुने अधिकाऱ्यांना दाखविण्याकरिता आपल्यासोबत आणले होते. निवेदन देतेवेळी राणी तंबोली ग्रामपंचायतचे उपसरपंच पंकज मालवीय, छगन पाटणकर, जवाहरलाल कासदेकर, जगन्नाथ पवार, महेंद्र पवार, इतर महिला व पुरुष शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, vidarbha news, Dharni.